आगरी समाजाच्या संस्कृती, परंपरा आणि प्रबोधनीच्या ज्योत तेवत ठेवणारा एकवीसवा अखिल भारतीय आगरी महोत्सव येत्या बारा ते एकोणीस डिसेंबर या कालावधीत डोंबिवली येथील संत सावळाराम महाराज म्हात्रे क्रीडा संकुल इथे आयोजित करण्यात आला आहे. आगरी युथ फोरमच्या वतीने या महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. आगरी युथ फोरमचे अध्यक्ष गुलाब ओझे यांनी पत्रकार परिषदेत माहिती दिली की दरवर्षीप्रमाणे यावर्षीही महोत्सव भव्य आणि उत्साहात साजरा होणार आहे. या महोत्सवाच्या माध्यमातून केवळ मनोरंजनाचे नाही, तर विविध सामाजिक आणि प्रबोधनात्मक उपक्रम राबविण्यात येणार असल्याची माहिती आयोजकांनी दिली. यामध्ये आगरी समाजाच्या उत्थानासाठी अनेक महत्त्वाचे कार्यक्रम समाविष्ट आहे. गुलाब ओझे यांच्यासह यंदाचे महत्त्वाचे अध्यक्ष शरद पाटील, रामकृष्ण पाटील, जालिंदर पाटील, पी जी म्हात्रे व इतर सदस्य पत्रकार परिषदेस उपस्थित होते.
एकविसावा अखिल भारतीय आगरी महोत्सव बारा डिसेंबर ते एकोणीस डिसेंबर संत सावळाराम महाराज म्हात्रे क्रीडा संकुल इथे पार पडणार आहे. अनेक नवीन नवीन कार्यक्रम तिथे होणार आहेत. याच्यामध्ये पहिल्याच दिवशी संत सावळाराम महाराज म्हात्रे यांच्या जीवनचरित्रावरती आपले सर्व महाराज मंडळी यांचं तिथे चर्चासत्र असेल. दुसऱ्या दिवशी आदरणीय दिबा पाटील साहेब यांच्याविषयी चर्चासत्र आहे आणि त्याच्यानंतर आगरी समाजाचं एक मराठी साहित्य आगरी पद्धतीचं व्हावं या दिवसाचं एक दिवसीय साहित्य कार्यक्रम तिथे असेल. तो सकाळी दहा ते संध्याकाळी असेल आणि त्याचवेळी संध्याकाळी त्याच व्यासपीठावरती आगरी महोत्सवाच्या अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळाचे अध्यक्ष, माजी अध्यक्ष किंवा इतर काही साहित्यिक लोक येतील आणि आगरी बोली भाषेला एक मोठं मान सन्मान देण्याचं काम या व्यासपीठावर होणार आहे. त्याच्यानंतर ए आय हा विषय जो आहे, इथे आपले प्रसिद्ध लेखक आपले अच्युत गोडबोले साहेब हे तिथे देतील आणि तरुणांसाठी जे काय अवेअरनेस पाहिजे, आपण नवीन जी काय आपली पोरं आहेत त्यांना काही गोष्टी सूचना कराव्यात, असं एक कोल्हापूरनं खास गायत्री पाटील येत येणार आहेत. असे भरगच्च कार्यक्रम आपण इथे देत आहोत. त्याचबरोबर इतर लोकांचा सन्मानसुद्धा करणार आहोत.